आप- आपण उभे आहोत म- सोलापूर धुळे महामार्गावर, ज्या ठिकाणी अ, जरांगे राहतात त्या गावामध्ये आपण उभे आहोत. आज महिलांनी त्यांना औक्षण केलं आणि श- हजारोच्या संख्येने महिला इथे जमा झालेल्या आहेत. त्यांना आशीर्वाद देण्यासाठी, त्यांचा पुढचा प्रवास सुखाचा हो आणि आरक्षण घेऊनच त्यांनी परत यासाठी आपण आपल्या सो- सोबत आता येईल, त्यांना विचारूया, कसा होता आजचा प्रसंग?
आमचा प्रसंग आम्हाला वाटत नव्हतं की मुंबईला पाठवा त्यांना म्हणून, पण आता गेले तर आरक्षण घेऊनच माघारी यावा. सरकारने त्यांना तिथपर्यंत येऊन देऊ नये. लवकरच आरक्षण देऊन तिथून वाटातून माघारी टाकून द्यावं.
का आज मावशी तुम्ही रडताय का? तुमच्या भावना झाल्या, काय बोलले तुम्ही?
सरकारने ताबडतोब आरक्षण द्यावा आणि आमचे जावई पटकन घरी यावा, आमची एवढीच मागणी.
काय बोलले तुम्हाला आता? तुमच्याशी काही बोलणं झालं का जरांगे पाटलांशी?
नाही झालं. समाजामुळे आम्हाला बोलत बी नाही ते. ते- ते समाजाचेच आहेत, आमचे नाही आहेत ते.
तुम्ही आता त्यांच्यासोबत जाणार आहात का शहागडपर्यंत?
जाणार आहे ते शाळेत जाणार.
शहागडपर्यंत जाणार आहे. तुम्ही पण जाणार आहे ताई? काय काय आज तुम्हाला काय वाटतं की आता तुम्ही गेल्यानंतर कुठून परत येणार आणि त्यानंतर तुमची रणनीती काय असेल?
त्यानंतर आम्ही पण जाणार पाठीमागे.
पाठीमागून जाणार. पाटलांनी सांगितलं तुम्हाला यायला?
नाही सांगितलं त्यांनी, पण आम्ही जाणार जाणार जाणारच आहे.
आपण बघू शकतो, पाटलांनी त्यांना येऊ नका असं सांगितलं तरी महिला मोठ्या निर्धाराने अजून पुढे जाणारच आहेत, पायी जाणारच आहे आणि जरांगेंना बळ देणारच आहे. आनंद साई, Lokmat डॉट जालना.